पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी माऊली. आषाढी वारी भाग 3 या व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज या व्हिडिओमध्ये आपण संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याविषयी जाणून घेणार आहोत. यामध्ये पालखीची सुरुवात कशी झाली, पालखीचा मार्ग याविषयी जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूयात पालखी सोहळ्याला. सातारा जिल्ह्यातील आरफळ गावचे देशमुख हैबत बाबा यांच्या प्रेरणेने या पालखी सोहळ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले. आधुनिक युगातही वारीची परंपरा समाजातील सर्व स्तरातील लोकांचा आस्थेचा विषय असल्याचे दिसून येते. तर आपण जाणून घेणार आहोत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याबद्दल थोडक्यात माहिती. हैबत बाबांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत घालून दिंडी समारंभासह थाटाने, ऐश्वर्याने व सोहळ्याने पंढरपूरला नेण्याची प्रथा चालू केली. तिला आज आणखी वैभव प्राप्त झाले आहे. श्री ज्ञानेश्वरांच्या पालखी सोहळ्यास पूर्वी हत्ती, घोडे वगैरे लवाजमा श्रीमंत राजेसाहेब यांच्याकडून येत असे. या खर्चास सहाय्य त्या त्या वेळेचे राजे व श्रीमंत पेशवे सरकार करीत असे. पुढे कंपनी सरकारचा अंमल सुरू झाल्यावरही खर्चाची तरतूद सरकारकडूनच होत असे. सरकारने इसवी सन 1852मध्ये पंच कमिटी स्थापन करून त्या कमिटीच्या नियंत्रणाखाली ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीची व्यवस्था केली. माऊलींच्या पालखी सोहळ्याला बैलजोडी देण्याचा मान हा आळंदी गावातील फक्त 6 कुटुंबांनाच मिळतो. आळंदी सोडून बाहेरील ग्रामस्थांना हा मान आजवर दिला गेलेला नाही, कारण ही प्रथा खूप काळापासून अशीच चालू आहे. पालखी रथ आळंदीहून पंढरपूरला जातात. 18 दिवसांचा प्रवास असतो. रथापुढे दिंडी क्रमांक 7 हा दिंडी क्रमांक 7 वैकुंठवासी गुरुवर्य ब्रह्मचैतन्य तात्यासाहेब आबासाहेब महाराज वासकर यांचा मान आहे. रथामध्ये फक्त 2 खिल्लार बैल संपूर्ण प्रवास पूर्ण करतात आणि परतीच्या वारीला देखील तीच बैलजोडी पालखी रथ पंढरपूर ते आळंदी घेऊन जातात. तेव्हा माऊलींचा पालखी सोहळा आळंदीहून पंढरपूरला जात असतो तेव्हा 18 दिवसात जातो, पण परतीच्या वारीला निम्म्या दिवसात पालखी रथ पंढरपूरहून आळंदी येथे येत असतो. असा हा पालखी सोहळा आळंदीहून पंढरपूरला जात असताना सासवड, जेजुरी, वाल्हे, लोणंद, तरडगाव, फलटण, नातेपुते, माळशिरस, वेळापूर, भंडीशेगाव, वाखरी आणि नंतर पंढरपूर अशा मार्गाने हा पालखी सोहळा जातो. वाखरी येथे शेवटचे सर्व पालख्यांचे रिंगण होते. वारी सगळ्यांनाच माहीत आहे, मात्र परतवारी माहीत असणारे आणि ती करणारे लोक खूप कमी आहेत. अशी परतवारी नित्यनेमाने करणारे सुधीर महाबळ यांनी या विषयावर परतवारी नावाचे पुस्तक लिहिले आहे.
तर माऊली, या व्हिडिओमध्ये आपण संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेतली. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत रामकृष्ण हरी.